मगाशी महेंद्र तोरवीजींनी सांगितलं की वन विभाग माझ्यासाठी नवा नाही. मी 95 साली या वन खात्याचा मंत्री होतो. त्याला वन आणि पर्यावरण दोन खाते माझ्याकडे होते. त्या कालखंडात माझ्या परीनं मी मन लावून तिथं काम केलं. जागतिक बँकेचं कर्ज मंजूर झालं होतं, परंतु काम करण्यासाठी काही स्कोप नव्हता. मग तो आलेला पैसा कुठं वापरायचा? आपले वनरक्षक आणि वनपाल हे दांडके घेऊन जंगलात जायचे. त्यावेळेला रिव्हॉल्वर पिस्तूल देण्याची भूमिका त्याला गणेश नाईकनी घेतली. कुठल्या तोडक्या मोडक्या तोडक्या मोटरसायकल पण नव्हत्या, त्याला जिप्सी गाड्या देण्याची भूमिका गणेश नाईकनीच घेतली. आता नवीनच्या नवीनच रिक्रूट झालेल्या वनरक्षक, वनपाल किंवा पुढचे RFO, DFO या सगळ्या घटकाला त्या माहिती नाहीत. विश्वास मॅडम, हे त्यांना समजावं. How it was created. त्यावेळेला पेजर नव्हतं, मोबाईल नव्हतं, त्याला वायरलेस महाराष्ट्राच्या वन विभागाला देण्याचं काम सुद्धा गणेश नाईकने केलं. त्याला FDCM, Forest Development Corporation of महाराष्ट्रामध्ये 8000 कर्मचाऱ्यांना परमनंट करण्याचं काम सुद्धा गणेश नाईक, अजून सुद्धा लोक आठवण काढतात. मगाशी या ठिकाणी जे अँकर म्हणून काम करतात त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की माझं विशेष प्रेम आहे. It is known to everybody, ते लपलेलं नाही. नागपूरला 2 दिवस अधिकारी वर्गाची 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 2 दिवस बैठक घेणारा मंत्री एकमेव म्हणजे त्याचं नाव गणेश नाईक. प्रत्येक खातं समजून घेतलं आणि मी सांगितलं, एकूण ज्या जागा रिकाम्या झाल्या त्या रिकाम्या जागा भरण्याकरता सगळी यंत्रणा तयार करा. वन खातं म्हणजे असं काही भंगार खातं नाहीये. It's a very powerful department. British कालखंडामध्ये पोलिसांना जितका अधिकार होता ना, त्याच्या समानच अधिकार वनपालाला होता, वनरक्षकाला होता. कालांतराने लोकांचा आणि वन खात्याच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचा सुसंवाद कमी पडला आणि म्हणून डोंगर जळते तरी लोक धावत नाही. त्या काळी वणवा लागल्यानंतर अधिकारी वर्गाच्या अगोदर आजूबाजूचे सगळे शेतकरी, आदिवासी, कातकरी, वारली, ठाकूर आपापल्या परीने आग विझवण्याचं म्हणजे वणवा विझवण्याचं काम करत असे. सुसंवाद कमी झाला. आणि मग तुमच्या माहिती करता सांगतो, जी जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट आज ज्यांना पण बक्षीस दिलं ना, संयुक्त वन व्यवस्थापन, हे पण गणेश नाईकच्याच कालखंडात सुरू झालं.
गावांनी आणि अधिकाऱ्यांनी रान वाढवावं, वाचवावं आणि त्याचा येणारा मोबदला गावच्या विकासाकरता पाणी पुरवठा, रस्ता या विविध गोष्टी करता तो पैसा वापरावा, हा त्याच्यात उद्देश होता. आता एकदा FDCMच्या माध्यमातून आणि जॉईंट फॉरेस्टच्या माध्यमातून एकूण विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि खानदेशामध्ये काय काय प्रगती झाली मॅडम, त्याची जरा एक अशी सूची बनवा. Prepare information about it. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, देशाचं पंतप्रधान पद मिळाल्यानंतर एकदा दोनदा आणि आता मोदीजींची तिसरी टर्म सुरू झाली. शेवटी देशाला जगावर आक्रमण करण्याकरता पंतप्रधानाचं कार्य नाही, परंतु टू बी डेव्हलप, विकसनशील असलेल्या देशांना आपलेपणा वाटावा असं नेतृत्व आज भारतामध्ये घडले आणि भविष्यकालामध्ये ते विकासाच्या मार्गावर जाणार. खरं म्हणजे हा कार्यक्रम अगोदरच होणार होता, परंतु पाकिस्तानच्या त्या अतिरेक्यांनी केलेल्या मस्तीमुळे हा कार्यक्रम आपण स्थगित ठेवला होता. ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्रातल्या काही नागरिकांना तिथं बली पडावं लागलं, त्याला मी पनवेलमध्ये सुनील घरत आम्ही जाऊन त्या कुटुंबाची भेट घेतली. त्याच दिवशी मी डोंबिवलीमध्ये जाऊन त्या तीन कुटुंबाची भेट घेतली. तर त्यावेळेला मी बोललो होतो की देशाचं नेतृत्व या गोष्टीचा योग्य बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि ठीक आहे, शेवटी जीवन जगताना कंटिन्युअस प्रोसेस असते. आता कचरा इथं नाही, परंतु दुसऱ्या तासाला कचरा होऊ शकतो. इथं अपघातहीन परिसर आहे, परंतु अपघात होऊ शकतो. तशा प्रकारचे म्हणजे आपली अजिबात हानी झाली नाही असं कोणी म्हणणार नाही, परंतु पाकिस्तानला धडा शिकवताना पूर्ण जगाला एक मेसेज दिला गेला की भारताच्या वाटेला लागला तर खरं नाही. आणि ते आपल्या मिलिटरी, ज्याला पायदल, वायुदल आणि नौदल यांचं त्या ठिकाणी ते धाडस आणि पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली केलेली एकूणच देशाची संरक्षणात्मक रचना, त्याच्यामध्ये संरक्षण मंत्री महोदयांचं सुद्धा योगदान आहे आणि तुमचं आमचं सगळ्यांचं योगदान आहे. 3-4 दिवसापूर्वी आपण तिरंगा रॅली काढल्या. गावामध्ये, तालुक्यात, जिल्ह्यात विभागीय स्तरावर किंवा परदेशामध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी भारतीय राहतात त्या घटकांनी तिरंग्याला सन्मान दिला. तो तिरंग्याचा सन्मान हा तो त्या सैनिकांचा सन्मान आहे. त्या सैनिकांचं मनोबल वाढलेलं होतंच, पण अधिक वाढवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलेलं आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पहिल्या टप्प्यामध्ये 100 दिवसाचा कार्यक्रम दिला. 100 दिवसाच्या कार्यक्रमामधली वास्तू, अभ्यागतांना बसण्यासाठी सोय, स्वच्छ परिसर, स्वच्छ शौचालय, पाण्याची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था, पंखा तिथे असला पाहिजे. त्या येणाऱ्या माणसाला आपलेपणाची वागणूक दिली पाहिजे आणि अधिकारी वर्गाची बसण्याची जागा सुद्धा एक रेखीव, आखीव आणि नमुनेदार, मॉडर्न आणि मॉडेल, आधुनिक आणि नमुनेदार असली पाहिजे. आणि मला आनंद वाटतो, Rahul Patil, you are concerned officer to create it under your leadership. Yes. तर ही चांगल्या प्रकारचं, ह्या दोन बाजूच्या शेड आपल्याच आहेत त्या? त्या कोणाच्या? हा, फॉरेस्ट आहेत. हा, आता त्या काढून टाका आणि त्याला छान कुंपण घाला. आणि फॉरेस्ट म्हणजे झाड, इथे सुरंगीची झाडं लावा. म्हणजे सुरंगीची झाडं, मी मगाशी येताना महेंद्रजी थोरवेंना सांगितलं, या परिसरात मार्च एप्रिलमध्ये सुरंगीची झाडं, एक झाड 100 एकर जागेमध्ये सुगंध देतो. आता याच परिसरामध्ये पालघर जिल्हा हा ठाणे जिल्ह्याचा भाग होता. पालघर जिल्ह्याच्या पालघर तालुक्यामध्ये भाडोली नावाचं गाव आहे. तिथली जांभळाची प्रजाती आहे, ही आंतरराष्ट्रीय त्याला दर्जा मिळाला. आणि मी खात्यामार्फत सांगितले, प्रत्येक रेंजमध्ये कमीत कमी 100 एकर जागेमध्ये राहतील एवढी जांभळी झाडं विविध ठिकाणी लावा. म्हणजे 100 एकर कमीत कमी, म्हणजे एका रेंजमध्ये ती विखुरली जातील. आणि या ठिकाणी जर का टेकड्या फॉरेस्टच्या असतील तर राहुल पाटील, तिथे फॉरेस्टच्या मार्फत जांभळाची झाडं लावण्याचा प्लॅनिंग करा. बांबू बोर्ड आपल्याच अंडरमध्ये. काल बांबू बोर्डावर काम करणारे काही घटक मला आपल्या या शेतीच्या हंगामाची तयारी करण्याकरता जी माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली होती, त्या बैठकीमध्ये सापडले. ठाणे जिल्हा जो पूर्वीचा मोखाडा, विक्रमगड आणि जव्हार या सूर्यमाळच्या टेकड्यांवर त्या ठिकाणी बांबू लावण्याचे पाशा पटेल ते काल मला बोलले की नाईक साहेब, तुम्ही मला मदत करा. मी ठरवलं त्या ठिकाणी आणि तुमच्याकडे इकडे चांगल्या जागा असतील तर बांबूची लागवड करा. महेंद्र थोरवेंनी आता वन उद्यान मागितले. वन उद्यान म्हणजे असं की एकदा झाडं लावले आणि उद्घाटन झाल्यानंतर तर कोणी बघितले असं नाही. त्या वन उद्यानामध्ये मोगऱ्याची जागा, जाई, जुई, मोगरा, रातराणी अशा प्रकारच्या फुलांची त्या ठिकाणी निगराणी करा की त्या वन उद्यानामध्ये संध्याकाळी नातवाला घेऊन आजी आजोबा गेले पाहिजेत, जेणेकरून सिनियर सिटीजन्स त्या ठिकाणी विसावले पाहिजे. अशी जागा मुकरर करा. त्याकरता फंडाची काय गरज असेल ती खात्यामार्फत करू. खाता कमी पडलं तर CSR माध्यमातून त्या ठिकाणी फंडिंग दिली जाईल. पण ते महेंद्र थोरवेची इच्छा आहे, ती आता पुरी करून टाका. आता हा भाग तर पवित्र आहे. माथेरान आणि माची प्रबल या दोन डोंगरांच्या मध्ये आमच्या नवी मुंबईचा जलाशय आहे मोरवे धरण. आता मोरवे धरणाच्या लोकांची ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांचा सुनील घरत आणि तिथले आपल्या त्या सरपंच कोणते आपले ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली माझ्याकडे आले. आता लवकरच या जून जुलैमध्ये त्यांना परमनन्सी मिळेल. हा कोण रे? एकनाथ मध्ये हो, त्याला एकनाथ मध्ये कोण होतो, बरोबर आहे. तर त्या सगळ्या लोकांना परमनंट नोकऱ्या मिळतील. आता तुमच्या कर्जत तालुक्यामध्ये पोशीर धरण, त्याचं पाणी सुद्धा नवी मुंबई, पनवेल, अंबरनाथ, बदलापूर. त्यावेळेला मी मंत्रिमंडळाच्या मंगळवारच्या बैठकीत सांगितलं, मी त्यांना बोललो मुख्यमंत्री आणि सगळ्याच मंत्रिमंडळ की कर्जत पण वाढतोय, त्या ठिकाणी एकूण हा परिसर ज्याच्यामध्ये नेरूळचा पण समावेश होतो, तर या ठिकाणी वाढणाऱ्या वस्तीकरता सुद्धा पाण्याचा समावेश तिथं करा. न पेक्षाही भविष्यकाळामध्ये नगरपालिका होईल, महानगरपालिका होईल, एखाद्या त्यांच्यावर स्वतंत्र धरण त्याने निर्माण करा आणि त्याची नोंद मंत्रिमंडळाने घेतलेली आहे. महेंद्र थोरवे तुमच्या वतीनं तिथं वकिली केलेली आहे. तुम्ही काय मला फोन सांगितलं, पण महेंद्र थोरवे इथं आपला आमदार हा आपल्याच विचाराचा आहे, त्याची जाणीव मला होती आणि म्हणून मी तुम्ही फार चौकशी करा.
प्रकर्षाने गणेश नाईकनी मांडलं. आणि आपण ज्याच्यावर प्रेम करतो ते खुल्लं प्रेम करतो. जगाच्या पाठीवर आपलं मन साफ असेल, हात साफ असेल तर परमेश्वर सोडून दुसऱ्या कोणाची भीती नाही बाळगत. परमेश्वराची भीती पण नाही, परमेश्वराचा आदरयुक्त दरारा असला पाहिजे. एरवी बालपण, तारुण्य, प्रौढत्व, ज्येष्ठत्व ह्या जगाचा निरोप सगळ्यांना घ्यायचा आहे. कोणी हरीचा लाल जगणार आहे का कोणी? करा हात वरती करा जरा. आणि म्हणून पैशाची घमंड, खुर्चीची घमंड, आला कधी जमीन जुमला, या घमंडीत राहतील ना त्यांच्या आयुष्याची मातीच होणार आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगितलं की मगाशी महेंद्र करुणे येताना सांगितलं की 21% जमीन महाराष्ट्राची ही वन खात्याकडे आहे. अजून 9% जमीन वाढवायची आहे आणि ती वाढवू. साधारणपणे मी या 5 वर्षामध्ये 5% जमीन वाढवायचा प्रयत्न करणार आहे. मग राहिलेल्या नंतरच्या कोण येईल तो मंत्री, त्याला नंतरची 5% वाढवायचं काम त्याला शिल्लक ठेवू आपण. एकूणच या ठिकाणी वनपालांच्या बदल्या अधिकाऱ्यांच्या म्हणजे कोणी कोणाची दलाली करत, दलालामार्फत माझ्याकडे नाही यायचं, डायरेक्ट यायचं बिन पैशाने. मी सांगितलं, चाय चाय तो बहुत लंबा रहा सिराज भाई, या पे पाणी भी की जरूरत नहीं है. आणि म्हणून ज्याला कोणाला पाहिजे कोणी वाया वाया दलालामार्फत अरे तुझी बदली करून देतो दे, ते अशा नालायक लोकांच्या पासून दूर राहा. मी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतो आणि सगळ्या महाराष्ट्रात जे दोस्त लोक आहेत त्यांना पण कळवा की या वन खात्यात बदली करण्यासाठी पैसे लागत नाही. दुसरीकडे लागतात का मला माहित नाही. तुम्ही जर योग्य तुमची बाजू असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे पती पत्नी एकत्रीकरण, आई आजारी, वडील आजारी आहेत, मुलगी अपंग आहे, तिची 10वीची परीक्षा, अशा सर्व अडचणी लक्षात घ्यायला मी माननीय मिलिंद म्हैसकर आणि सुमिता विश्वास मॅडमना सांगितलेलं. सगळी सिस्टम पारदर्शक आहे, इथे काही लपलेलं नाही. Is there any hidden madam? No. Rahul Bali काय दबलेलं आहे का? दीपा मॅडम, जो भी आहे खुल्ला आहे ना? आणि म्हणून जनतेशी बांधिलकी आपली पाहिजे. जनता ही ह्या देशाची मालक आहे. मंत्रिमंडळ, अधिकारी, we are trustee of it. आपण त्याचे विश्वस्त आहोत. विश्वस्ताने जास्ती मस्तीत नाही वागायचं, विश्वस्ताने गोड गुलाबीने वागायचं, जनतेचा जो मनाचा ठाव आहे तो घ्यायचा. आता आपल्या सोमनाथ म्हणून आमच्याकडे एक केकान नावाचा प्लॅनर आहे, सोमनाथ केकान. तर शेवटी किती चांगलं कोणीतरी निर्माण केलं ना, त्यामध्ये त्याला गालबोट लावण्याची प्रवृत्ती असतेच की नाही? का नाही? तुमच्याकडे सुद्धा इथे चिटर लुटर लोकांच्या टोळ्या आहेत. एक जमीन चार चार लोकांना विकलेली आहे का नाही? दलाल का नाही? सातबाऱ्यात उतारा, एकच उतारा चार लोकांना. जसं असं बोर्ड लिहिलं असतं ना, बिवेअर फ्रॉम डॉग्स, कुत्तों से सावधान, तर दलालों से सावधान. म्हणजे सगळे दलाल नालायक नाही, त्याच्यातले चांगले पण आहेत. अरे, गोरगरिबांना फसवून अशा प्रकारचं क्षणिक पैसा सुख घेणाऱ्या. आता मी येताना बोललो की दोन दोन गुंठ्याची फार्म हाऊस आहे. किती? दोन. तो फार्म हाऊसने दारू बी आता रविवार, शनिवार रविवारची सोय आहे. ते बघा, बऱ्याच सगळे हातले बघा. म्हणजे बाब अशी की आपल्या कुटुंबासमवेत यावं ही गरज आहे, परंतु नुसती दारू पिण्यासाठी, जुगार खेळण्यासाठी त्या फार्म हाऊसचा उपयोग होता कामा नये. आपल्या मुलाबाळांना आणा, आपल्या आई वडिलांना आणा, मित्रांना आणा. आणि म्हणून जरा महेंद्रजी करूया की अशा फार्म हाऊसकडे जरा लक्ष ठेवा. नाही, लक्ष म्हणजे त्या ठिकाणी कुठल्याही गोष्टीच्या अतिरेक होणार नाही. आता काही काही आपले लोक आपलेच काही की थोडी घ्या, थकल्या भागले थोडी घ्या. राज्य शासनाचा आमदार तू थोडी असे बोलणं म्हणजे दारूबंदीच्या मोहिमेचा वाट लावण्याचा काम धंदा आहे. बोलला लोकांनी आपसात चर्चा केली, थोडी घेतली तरी चालेल बोलले, ते त्यांचा तो अधिकार आहे. पण एकदा तुम्ही इलेक्टिव्ह प्रतिनिधी झाले का तुमचा तो अधिकार संपुष्टात येतो. एकूणच खरं म्हणजे या कर्जत मी रिलायन्सचा नेता होतो. हजारोच्या संख्येनं कॉन्ट्रॅक्टमध्ये कर्जत, खालापूर, पनवेल, उरण, पेण येथील लोक नोकरीला लावली. आणि त्याच्यामुळे सगळ्या अख्खा मॅडम पूरे रायगढ़ जिले के लोगों का मेरे पे प्यार है. एवरी सब. आता पालघरला जातो ना, ऑल पार्टी, एकनाथजी शिंदेची शिवसेना पण येते, उद्धवजी ठाकरेची शिवसेना पण येते, शरद पवार साहेबांची NCP येते, अजितदादांची NCP येते, भाजप तर आपापच येते, कारण मी भाजपमध्ये, CPM वाले, मनसेवाले, तनसे धनसे सगळेच येतात, कारण आपण सगळ्यांशी प्रेमाने वागतो. आपल्याकडे सिराज भाई क्या है, नवी मुंबई में धर्म है, जात है, भाषा, वर्ण, वर्ग नहीं, मुंबई इक्वल इक्वल, सगळ्यांचं अधिकार सारखे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी चांगल्या प्रकारची ही वास्तू उभी राहिली. भविष्यकाळात या वास्तूतून गोरगरिबांना चांगलं मदत होईल. जे ट्रेडिशनल रस्ते आहेत, जुने रस्ते, त्या रस्त्यात डांबरीकरण करायला फॉरेस्टचा अडथळा येणार नाही, हा शब्द गणेश नाईक.
टोटल धोरण घेतलेलं आहे. बाकी नवीन कोणी सांगत करता आता इथे ते बाब तपासून बघितलेलं आहे. काय बाब तपासून सर्व अधिकाऱ्यांनी म्हणजे वन रक्षक, वनपाल, RFO, DFO या सगळ्यांची संपूर्ण माहिती घेतल्यानंतर अंतिम त्याचा निर्णय घेतात. कुठेतरी आग विझवण्याची यंत्रणा बघितली मी. शेवटी ही फॉरेस्टचं जंगल नाही, हे जंगल तुमचं आमचं आहे. This property belong to public. याचं विद्रुपीकरण, याचं खच्चीकरण हे आपल्या जीवनामधला तो रस्ता कापण्याचं काम होणार आहे. आणि म्हणून या फॉरेस्टला चांगले दिवस येतीलच, राज्याला दिवस चांगले येतील. आता माननीय मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाच्या, आता 150 दिवसाचा कार्यक्रम केलाय. 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये चेहऱ्यावर हसू असलं पाहिजे, नाही चेहऱ्यावर नाही, हसू आनंद मनामध्ये असला पाहिजे. का वरचा टेम्पररी पाहिजे चेहऱ्यावर? फोटो काढताना तो म्हणजे फोटोग्राफर बोलतो, जरा स्माईल स्माईल, काय बोलतो? बोलतो ना रे तुम्ही? म्हणजे एखाद्याचा चेहरा जर दमलेला असेल, थकलेला भागलेला, तर स्माईल प्लीज असं बोलता तुम्ही. स्माईल ते बोलायची गरज नाही, अंतःकरणामधून आनंद असला पाहिजे. आणि तो आनंद देण्याकरता आम्ही बांधील आहोत, जनसेवक आहोत आम्ही. आम्ही मंत्री बिंत्री सगळे ह्या घेत लाल, आता लालबत्ती तर मी 2004 पासून लालबत्ती मैंने लगाया नहीं था. मोदी साहब ने लालबत्ती बाद में निकाला. आज तक 2004 से मैं बंगले में रहने को गया नहीं है. मलबार में मेरे लिए बंगला नहीं है, था, मैं गया ही नहीं. आणि म्हणून आपली सगळ्यांची बांधिलकी, कोणाला काही अडचण असेल, तुम्ही आपलेपणाच्या भावनेतून जर इथे समजा काही अडचणी इथे नाही सुटल्या तर नवी मुंबईमध्ये येऊन तुमच्या आयुष्याचा रस्ता मजबूत करण्याचं काम हा गणेश नाईक करेल. फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी जी माझं वन ही कल्पना आणलेली आहे झाडं लावण्याची, राहुल पाटलाच्या नेतृत्वाखाली, त्या संकल्पनेचं मी कौतुक करतो. भविष्यकाळामध्ये सगळी पदं, मी तर सांगितले, गाड्या, RFO, सगळ्या लोकांच्या जुन्या 10 वर्षाच्या गाड्या स्क्रॅपमध्ये, तर स्क्रॅपमध्ये विल्हेवाट लावा. काय भंगारमध्ये टाकायचं नाही म्हटलं, मग काय विल्हेवाट लावा आणि सगळ्यांना नव्या गाड्या देण्याची प्लॅनिंग करा. कॅम्पा, मँग्रोव्ह बिंग्रोव्ह जे पैसे आहेत ना, ते फॉरेस्टचं खऱ्या अर्थानं मजबूतीकरण, सशक्तीकरण आणि सुंदरीकरण करण्यासाठी वापरा. हे मी अगोदरच सांगितलं आहे. कसल्याही अडचणी कोणाला वाटल्या तर मला संपर्क साधा. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.